परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
सात डिसेंबर एकोणीसशे आठ मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण शंभर पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक एकोणऐंशी. श्री निर्वाणजी ऋषिकेश यांना पत्र. श्रीराम Samartha. स्वर्गाश्रम, कार्तिक वद्य अकरा. श्री निर्वाणजी, केअर ऑफ सहदेवदासजी, ऋषिकेश, डेहराडून. ओम नमो भगवते श्री समर्थाय. श्री बद्रिकाश्रमातून विजयादशमीस निघून कार्तिक वद्य सहाला स्वर्गाश्रमी येऊन पोहोचलो. श्री महादेवजी नावाचे एक संन्यासी वाटेत मिळून त्यांनी मोठ्या आदराने आपल्या स्थळी नेले. श्री बद्रीनारायणातच त्यांचा परिचय झाला होता. लोकांची चांगलीच निष्ठा त्यांच्यावर आहे. दहा बारा हजारापर्यंत खर्च करून बरीच शिवालये बांधली आहेत. अल्मोडा, रानीखेत, नैनिताल या मार्गाने हल्दवानी स्टेशन गाठले. मोटारीनेच हा सबंध प्रवास झाला. हा प्रांत म्हणजे जणू सृष्टीसौंदर्ययुक्त स्थळांचे भरलेले एक प्रदर्शनच आहे. भविष्यबद्री, ज्योतिबद्री, ध्यानबद्री, वृद्धबद्री व गोपेश्वर बद्री मिळून पंचबद्रीची यात्रा झाली. पुढे घोरकलीत विष्णुप्रयागाच्या पुढे असणारे समोरासमोरील दोन डोंगर मिळून जाऊन सध्याचा बद्रीचा मार्ग बंद होईल. त्यावेळेला भविष्य बद्रीचीच यात्रा सुरू होईल. ज्योतिर्मठाहून हे क्षेत्र सात आठ मैलांच्या चढाईवर आहे. एका गर्द झाडीत भविष्य बद्रीचे देऊळ आहे. हे देऊळ फारच लहान आहे. गाव देवळापासून दीड दोन मैलावरच्या उतारावर आहे. पहाडी म्हणजेच एतद्देशीय लोकांखेरीज विरळाच कोणी या यात्रेला जातो. एक ते दीड फुटाची एक अस्पष्ट मूर्ती एका चिमुकल्या देवळात आहे. ही म्हणे दिवसेंदिवस वाढते. अवयव अजून काही स्पष्ट दिसत नाहीत. अजून कितीसा काळ जावयाचा आहे कोणास माहीत. तोपर्यंत पूर्ण तयारी होईल. नंदप्रयागहून श्री महादेवजींच्या आश्रमाला जाण्यास पंधरा ते वीस दिवस लागले. एकंदरीत सोडल्यापासून त्यांच्या या स्थळी पोहोचण्याला एक महिना लागला. रमत गमत आनंदात सावकाश इथे येऊन पोहोचलो.
ऋषिकेशाहून स्वर्गाश्रम सुमारे तीन मैल पायवाटेने होईल. मध्येच दीड मैलावर शिवानंद आश्रमाजवळून नावेत बसून येता येते. तीन चार नावा आहेत. सारख्या सायंकाळपर्यंत जाऊन येऊन असतात. स्वर्गाश्रम हे एक साधकाला व सिद्धालाही एकांतात विश्रांती घ्यावयाची झाल्यास सर्व दृष्टीनेही फारच अनुकूल असे अतिसुंदर स्थळ आहे. इथे एकांताला वनही आहे. अंतरा अंतरावर कुट्या आहेत. मधून मधून चित्ताला शांती देणारी सुरम्य झाडी आहे. गंगा प्रवाह इथे अति संथ आहे. त्यामुळे फारच चित्ताकर्षक आणि पवित्र भावना जागृत करणारा असा वाटतो. काही केल्या इथून पाय निघत नाही. थोडे दिवस तरी इथे राहणे होणार असे वाटते. त्यातून ईश्वरेच्छा बलीयसी. श्री Samartha कृपेने सर्वही खुशाल असोत. सर्वांचा हितचिंतक श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.